अमरावतीकरांनो, शुक्रवार आला की शुक्रवार बाजाराची गर्दी, रस्त्यावर दुकानं आणि ट्रॅफिक जामचा त्रास वाढतोय. मनपाच्या दुर्लक्षणामुळे आता रस्ताच बाजार झालाय आणि नागरिकांचं सुरक्षिततेवरचं नियंत्रण सुटलं आहे.
amravati शहरातील शुक्रवार बाजार, जे आधी एक ठराविक जागेपुरतं मर्यादित होतं, आज ते रस्त्यावर उतरले. शुक्रवारच्या बाजारात आता इतकी गर्दी होते की वाहन चालकांना मार्ग मिळवणं कठीण होतं. विशेषतः जुन्या बायपास मार्ग, जिथं आता दोन्ही बाजूंनी रस्त्यालगत थेट दुकानं थाटली जात आहेत. शहरातील व्यापारीच नाही तर ग्रामीण भागातील दुकानदारही धाव घेत आहेत बाजारात दुकानं थाटण्यासाठी. जागेची कमतरता, नियोजनाचा अभाव आणि प्रशासनाची झोपलेली यंत्रणा यामुळे बाजाराचा व्याप रस्त्यावर पसरलाय. दुपारचं दृश्य जरी शांत वाटलं तरी संध्याकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत इथे गोंधळ, गर्दी आणि ट्रॅफिक जाम सामान्य गोष्ट बनली आहे. त्यात भर म्हणजे या गर्दीत मोबाईल चोरीचे प्रकार सतत घडत आहेत. फ्रेझरपुरा पोलीस गस्त घालत असले तरी चोरटे बाजारात आपल्या डावपेचात यशस्वी होतात. या परिसरात फिश हब नावाची इमारत गेली अनेक वर्ष सज्ज असली तरी अद्याप श्री गणेशात झालेला नाही. ही इमारत जर वापरात आणली गेली असती तर आज हा बाजार रस्त्यावर उतरला नसता, हे नक्की.
शुक्रवार बाजार म्हणजे अमरावतीचा एक परंपरा असलेला हक्क, पण रस्त्यालगत उभं राहिलेलं हे बाजार आता धोका बनू लागलंय. वाहतुकीचा गोंधळ, चोरीचे प्रकार आणि व्यवस्थेचा अभाव हे रोखण्यासाठी मनपाने आता तरी जागं व्हावं.